ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर गेलेल्या संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी आज सिडनी इथं पहिल्या भारत ऑस्ट्रेलिया संरक्षण उद्योग व्यावसायिक गोलमेज परिषदेचं सह-अध्यक्षपद भूषवलं. ऑस्ट्रेलियाचे संरक्षण मंत्री पीटर खलीद हे या परिषदेचे अध्यक्ष होते. यावेळी झालेल्या चर्चेत संरक्षण तंत्रज्ञान, उत्पादन आणि नवोन्मेषावर भर देण्यात आला. विशेषतः आत्मनिर्भर भारत आणि मेक इन इंडिया अंतर्गत भारतात संयुक्त उत्पादन करण्यात विविध उद्योजकांनी रस दाखवला. यातून भारत ऑस्ट्रेलिया सर्वसमावेशक रणनैतिक भागीदारी अधिक बळकट होणार आहे. त्याआधी सिंग यांनी ऑस्ट्रेलियन नौदलाचा तळ असलेल्या कुट्टाबलला भेट दिली. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातले संबंध केवळ भागीदारीपुरते मर्यादित नव्हेत, तर सुरक्षित आणि समृद्धीत हिंद प्रशांत क्षेत्रासाठी एकत्रितपणे कार्य करण्यासाठी दोन्ही देश उत्सुक असल्याचं राजनाथ सिंग यांनी यावेळी सांगितलं. दोन्ही देशांमधले मजबूत द्विपक्षीय संबंध, दूरदृष्टीपूर्ण शासन ते शासन सहकार्य, दोन्ही देशांमधल्या जनतेचे परस्पर संबंध आणि व्यावसायिक हितसंबंधांचं एकात्मिकीकरण या तीन महत्त्वाच्या स्तंभांवर आधारलेले असल्याचं ते यावेळी म्हणाले. भारत ब्रिटन दरम्यान आज